नमस्कार मित्रांनो, ठाकरे बंधू एकत्र आल्यास काय चित्र असेल? महायुतीमध्ये शिवसेनेला जास्त फटका बसेल का भाजपला जास्त फटका बसेल? महापालिका निवडणुकीसाठी भाजपचा अंतर्गत सर्वेमधून काय समोर आलाय हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Mumbai महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. उद्धव ठाकरे गटातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी मनसे सोबतच्या युतीबाबत पूर्णपणे सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलं आहे. तर मनसेकडून नेत्यांच्या सक्षम प्रतिक्रिया येत आहेत. मात्र ठाकरे गट आणि मनसेची युती झाल्यास महायुतीला याचा फटका बसेल का असा प्रश्न आता उपस्थित होत आहेत आणि ते आपण सविस्तर जाणून घेऊया. दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर तरतूस भाजपच्या जागांवर फारसा परिणाम होणार नाहीत असे सर्वेतून समोर आला आहे. मनसे ठाकरे गट एकत्रीकरणाचा फटका शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या मतदारावर अधिक होत असल्याचं सर्वेतून समोर आल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. भाजपने मुंबईत जास्तीत जास्त महापालिका जागा लढल्यास भाजपाला फायदा होत असल्याचं सर्वेतील निरीक्षण आहे. भाजपाने स्वबळावर निवडणूक लढवल्यास अधिक फायदा होत असल्याचे सर्वेतून दिसून आल्याचे समजत आहे. तर तुम्हाला काय वाटतं मुंबई महानगरपालिकाबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.